जिल्ह्यातील सहकारी बँका आणि पतसंस्थांच्या सभासदांना अकाउंट स्टेटमेंट आणि दिलेल्या अर्जाची पोहोच देणं आता बंधनकारक राहणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील सहकारी बँका आणि पतसंस्था यांच्यामध्ये पारदर्शकता आणण्याबाबत जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी संबंधित बँकेच्या सभासद खातेदार आणि पतसंस्थेच्या सभासदांनी त्यांच्या वैयक्तिक अकाउंटबाबत स्टेटमेंट मागितल्यास किंवा एखाद्या कर्ज खात्याची माहिती मिळण्याबाबत अर्ज केल्यास त्यांना पोहोच देणं बंधनकारक केलं आहे. त्यामुळं संबंधित खातेदारांना त्यांच्या कर्ज आणि त्यांच्या ठेवीबाबत माहिती मिळणार आहे. परंतु काही सहकारी बँका आणि पतसंस्थांमध्ये संबंधित सभासदांना माहिती दिली जात नाही अशी तक्रार वेळोवेळी निदर्शनास आली होती. याबाबत जिल्हा उपनिबंधक कार्यालयानं एक परिपत्रक काढलं असून संबंधित बँक आणि पतसंस्थेच्या व्यवस्थापनाला सभासद खातेदारांनी माहिती मागितल्यास तात्काळ त्यांना ती उपलब्ध करून देण्यात यावी, अन्यथा माहिती दडवण्याचा प्रयत्न केल्यास कारवाई अटळ असल्याचा इशारा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिला.
सोलापूर जिल्ह्यातील सर्व सहकारी बँका आणि सहकारी पतसंस्था यांच्यासाठी एक पत्र एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून. याच्यामध्ये या संस्थांचे जे सभासद असतील त्या सभासदांना मागणी करताच त्यांचं अकाउंट स्टेटमेंट देण्यात यावं, कारण बऱ्याचशा वेळा कर्जदारांना त्या संस्थांकडून त्यांचं अकाउंट स्टेटमेंट दिलं जात नाही अशी काही वेळा ओरड या कार्यालयाकडे आली होती. त्यामुळं हे परिपत्रक इश्यू करण्यात आलेलं आहे. मागता क्षणी त्यांना त्यांचं बँक अकाउंट स्टेटमेंट देण्यात यावं. तसेच बऱ्याच वेळा ख खातेदार हे पत्र देतात बँकेमध्ये किंवा पतसंस्थेमध्ये, त्यावेळेस पोच दिली जात नाही अशी एक ओरड आली होती. त्याही अनुषंगानं एक परिपत्रक जारी केलेलं आहे की ज्यावेळेस पण कोणी पत्र सबमिट करेल किंवा देईल या बँकांना पतसंस्थांना, त्यावेळेस त्यांची पोच देणं बंधनकारक राहील. अशा पद्धतीचे परिपत्रक जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून आदेशित करण्यात आलेले आहेत की याच्यामुळं जे सभासद आहेत या सभासदांना त्यांची जी काही कर्ज रक्कम आहे, येणे बाकी आहे, हे कळून येईल किंवा त्यांच्या जे काही तक्रार असतील, गाराणी असतील, ही गाराणी सॉल्व्ह होतील, त्यांना बँकेपर्यंत पोहोचतील या विचारानं हे परिपत्रक काढण्यात आलं आहे. बँका आणि पतसंस्था यांचा कारभार पारदर्शक कसा होईल याच्याकडं जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचं कायम लक्ष असेल आणि त्या विचारानंच हे एक पाऊल टाकण्यात आलेलं आहे.